श्री सत्यनारायणाची कथा अध्याय पहिला. आता श्री सत्यनारायणाच्या कथेला आरंभ होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. एकदा नैमिषारण्यात शौनक वगैरे मुनींनी सुताला विचारले, मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने मिळतात ते आम्हाला सांगा. त्यावर सूत सांगतात, पूर्वी नारदाने हाच प्रश्न श्री विष्णूला विचारला होता. ती हकीकत मी तुम्हाला सांगतो. एकदा नारद मुनी पृथ्वीवर हिंडत असता तेथे अनंत जन्म घेऊन सर्वजण खूप दुःखे भोगीत आहेत असे त्यांना दिसले. तेव्हा ते लगेच वैकुंठात विष्णूकडे गेले. तेथे त्यांनी विष्णूची स्तुती करून त्याला प्रसन्न करून घेतले. नंतर ते म्हणाले, आपली कृपा असेल तर पृथ्वीवर सर्व लोकांची दुःखे नाहीशी होतील असा काय उपाय सांगा. ते ऐकून श्री विष्णू म्हणाले, नारदा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. स्वर्गात किंवा मृत्यूलोकात कोणालाही माहीत नसलेले असे पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो. हे व्रत करणारा सर्वकाळ सुख भोगून शेवटी मोक्षपदास जातो. हे व्रत दुःखाचा नाश करणारे असून धन, धान्य, सौभाग्य व संतती देणारे आहे. याला श्री सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात. सूर्यास्तानंतर दोन तासात केव्हा तरी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, तूप, साखर व रवा हे सर्व समप्रमाणात सव्वाच्या मापाने घेऊन त्याचा प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा. आपले बंधू बांधव, परिवार व मित्र यांच्यासह श्री सत्यनारायणाची कथा ऐकून तीर्थप्रसाद घ्यावा. नंतर सर्वांसह भोजन करावे. श्री सत्यनारायणाची पूजा देवळात अगर पवित्र जागी करावी. हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या कलियुगात सर्व जीवांना दुःखनाशाचा हाच एक सोपा उपाय आहे. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पहिला अध्याय येथे समाप्त झाला. आता श्री सत्यनारायणाच्या कथेच्या दुसऱ्या अध्यायाला आरंभ होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. भगवंत पुढे सांगतात, हे व्रत पूर्वी कोणी केले होते ती कथा आता ऐका. सुंदर व पवित्र अशा वाराणसी नावाच्या नगरीत एक ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने फार त्रासला होता. तो रोज भिक्षा मागण्याकरता नगरात हिंडत असे. त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व ते त्याला म्हणाले, ब्राह्मणा, तुझे दुःख पाहून मला खूप दया येते. तू आता सर्व दुःखांचा नाश करणारे श्री सत्यनारायणाचे व्रत कर. असे म्हणून भगवंतांनी त्याला सत्यनारायणाच्या पूजेचे सर्व विधान सांगितले. त्याप्रमाणे ब्राह्मण दुसरे दिवशी सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून भिक्षेस गेला.
त्या दिवशी त्या ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली. त्याने पूजेचे सर्व सामान आणून श्री सत्यनारायणाचे पूजन केले व तीर्थप्रसाद घेतला. त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त होऊन पूर्ण सुखी झाला. पुढे प्रत्येक महिन्याला तो श्री सत्यनारायणाचे पूजन करू लागला. एकदा तो पूजा करीत असता एक मोळीविक्या तहान लागली म्हणून तेथे थांबला. नंतर तीर्थप्रसाद घेऊन त्याने त्या व्रताची माहिती घेतली व तो आपल्या कामाला गेला. दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून तो नगरात गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळ द्रव्य मिळाले. तेव्हा त्याने सर्व सामान आणून उत्तम प्रकारे इष्टबांधवांसह श्री सत्यनारायणाची पूजा केली. व्रताच्या प्रभावाने तो पृथ्वीवर परमसुख पाहून शेवटी मोक्षाला गेला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय ते समाप्त झाला. आता श्री सत्यनारायण कथेच्या तिसऱ्या अध्यायाला आरंभ होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. सूत पुढे सांगतात, मुनी हो, मी आणखी एका श्री सत्यनारायणाची कथा सांगतो, ऐका. पूर्वी उल्कामुख नावाचा एक सत्यव्रती व भक्तिमान राजा होऊन गेला. त्याची पत्नी पतिव्रता व लावण्यवती होती. एक दिवस तो राजा नदीच्या तीरावर श्री सत्यनारायणाचे पूजन करीत असता तेथे साधू नावाचा एक वाणी आला. ते व्रत पाहून साधुवाण्याने त्याची माहिती विचारली. नंतर त्याने तीर्थप्रसाद घेतला. त्या साधुवाण्याला संतती नसल्यामुळे फार दुःख होत असे. तेव्हा हे व्रत करण्याचा निश्चय करून तो घरी गेला आणि त्याने आपल्या लीलावती नावाच्या पत्नीला आपण केलेला नवस सांगितला. सत्यनारायणाच्या कृपेने लीलावती गर्भवती राहिली व नऊ महिन्यांनी तिला एक सुंदर कन्या झाली. तिचे नाव कलावती असे त्यांनी ठेवले. ती चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली. पण त्या साधुवाण्याला श्री सत्यनारायणाच्या पूजेची आठवण राहिली नाही. पत्नीने आठवण केल्यावर मुलीच्या लग्नाच्या वेळी श्री सत्यनारायणाची पूजा करू असे त्यांनी ठरवले. पुढे मुलगी मोठी झाल्यावर तिचे लग्न कांचन नावाच्या नगरातील एका योग्यवाणाच्या मुलाबरोबर साधुवाणाने ठरवले. मोठ्या आनंदपूर्वक साधुवाणाने तिचे लग्न करून दिले. पण त्याला श्री सत्यनारायणाच्या पूजेची आठवण राहिली नाही. त्यामुळे भगवान सत्यनारायण त्याच्यावर रागवले. ती हकीकत आता ऐका. थोड्याच दिवसात तो साधुवाणी व्यापारासाठी जावयासह सिंधू नदीच्या तीरावर असणाऱ्या रत्नपूर नगरात गेला. तेथे व्यापार करून काही दिवस सुखात गेल्यावर श्री सत्यनारायणाच्या शापाने त्याला भयंकर दुःख प्राप्त झाले. थोड्या दिवसांनी तेथील चंद्रकेतू राजाच्या वाड्यात चोरी झाली व द्रव्य घेऊन चोर पळू लागले. राजदूतांनी त्यांचा पाठलाग केल्यामुळे ते घाबरले व शेजारीच असलेल्या साधुवाण्याच्या घरी त्यांनी ते चोरीचे सामान टाकून दिले. पाठीमागून राजदूत आले. त्यांनी वाण्यालाच चोर म्हणून पकडून राजासमोर जावयासह आणून उभे केले. राजानेही फारसा विचार न करता साधुवाण्याला बंदीत टाकले. इकडे साधुवाण्याच्या घरीही चोरांनी सर्व लुटून नेले. त्यामुळे त्याची बायको व मुलगी यांना अतोनात दुःख होऊन त्या घरोघरी भिक्षा मागत फिरू लागल्या. एक दिवस भुकेने व्याकुळ झालेली कलावती एका ब्राह्मणाच्या घरी गेली. तेथे सत्यनारायणाची पूजा चालू होती. तिथे तीर्थप्रसाद घेऊन तिने आपल्यावर कृपा करण्याकरता श्री सत्यनारायणाची प्रार्थना केली. नंतर घरी जाऊन तिने सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली. ते ऐकून साधुवाणाच्या पत्नीला सत्यनारायणाच्या पूजेची आठवण होऊन तिने सत्यनारायणाचे पूजन केले व हात जोडून ती म्हणाली, हे भगवंता, पती व जावई यांचे अपराध माफ करून आपण आम्हाला क्षमा करावी. श्री सत्यनारायणांनी संतुष्ट होऊन चंद्रकेतुराच्या स्वप्नात जाऊन सांगितले, राजा, जे दोन वाणी तू बंदीत ठेवले आहेस त्यांना सकाळी सोडून दे. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व धनही त्यांना परत देऊन टाक. त्याप्रमाणे सकाळी राजाने सभेमध्ये ते स्वप्न सांगून त्या दोन वाणांना समोर आणवले व तो त्यांना म्हणाला, वैश्य हो, तुमच्या दैवयोगाने तुम्हा पुष्कळ दुःख भोगावे लागले. आता तुम्ही सुखाने आपल्या घरी जा. असे सांगून त्यांना वस्त्रे व अलंकार देऊन त्यांचा गौरव केला. त्यांचे सर्व धनही त्यांना परत दिले. साधुवाणाने व जावयाने राजाला नमस्कार केला व आपल्या नगरात जायची ते तयारी करू लागले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा तिसरा अध्याय येथे समाप्त झाला. आता श्री सत्यनारायण कथेच्या चौथ्या अध्यायाला सुरुवात होत आहे. श्री गजाननाला नमस्कार असो. नंतर साधुवाणी सर्वांचा आशीर्वाद घेऊन जावयासह स्वतःच्या नगरात जाण्यास सिद्ध झाला. त्याने नौका ठरवून सर्व माल त्यावर भरला. तेव्हा त्याची परीक्षा पाहण्याकरता श्री सत्यनारायणांनी संन्यास वेश घेतला व ते साधुवाणाला म्हणाले, हे साधव, या नौकेत काय आहे? द्रव्याने चढून गेले ते दोन वाणी उपहासाने त्यांना म्हणाले, संन्याशी महाराज, आपल्याला द्रव्य पाहिजे म्हणून विचारत आहात काय? पण ती आमची नौका फक्त पालापाचोळ्यांनी भरलेली आहे. ते असत्य भाषण ऐकून भगवान फक्त एवढेच म्हणाले, तुझे म्हणणे खरे हो. असे म्हणून भगवान त्या तीरावर पलीकडेच जाऊन बसले. इकडे साधुवाणाने पाहिले तो हलकेपणामुळे नौका पाण्याच्या वर जास्त आलेली. त्याबरोबर तो घाबरला आणि नौकेत पाहू लागला तर ती सर्व पालापाचोळ्यांनी भरलेली दिसली. ते पाहून तो अतिशय शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई त्याला म्हणाला, महाराज, उगीच शोक करीत बसू नका. त्या संन्याशाच्या शापामुळेच हे सर्व झाले आहे. आपण त्याला शरण जाऊ.
जावयाचे बोलणे ऐकून साधुवाणी त्या संन्याशाजवळ गेला व नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला, महाराज, मगाशी मी खोटे बोललो, मला क्षमा करा. असे म्हणून साधुवाण्याने त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा संन्यासवेशधारी भगवान म्हणाले, तू शोक करू नकोस. माझे पूजन विसरलास म्हणून तुला हे दुःख प्राप्त झाले. ते ऐकून साधुवाणी दीनवाणीने म्हणाला, भगवान, माझ्यावर कृपा करा, मी आपल्याला शरण आलो आहे. त्यावर प्रसन्न होऊन इच्छित वर साधुवाण्याला देऊन नंतर भगवान गुप्त झाले. नंतर साधुवाणी नौकेवर जाऊन बघतो तो नौका द्रव्याने पूर्ण भरलेली दिसली. तेव्हा साधुवाण्याने मित्रांसह व जावयासह श्री सत्यनारायणाची यथासांग पूजा केली. नंतर नौका पाण्यात लोटून तो घरी जाण्यास निघाला. त्याच्या नगराजवळ तीरावर आल्यावर त्याने एक दूत घरी पत्नीला कळवण्याकरता पाठवला. दूताने सांगितलेले वर्तमान ऐकून साधुवाण्याची बायको पतिदर्शनासाठी बंदरावर गेली. जाताना मुलीला सत्यनारायणाची पूजा कर असे सांगून ती घाईने गेली. आईने सांगितल्याप्रमाणे कलावतीने सत्यनारायणाची पूजा केली, पण ती पतीच्या दर्शनाला उत्सुक झाल्यामुळे तीर्थप्रसाद न घेता ती तशीच बंदरावर गेली. त्यामुळे रागवलेल्या सत्यनारायण प्रभूंनी तिचा पती असलेली नौका पतीसह पाण्यात बुडवली. ते पाहून कलावती शोकाने विव्हल होऊन जमिनीवर पडली. भयभीत झालेला साधुवाणी आणि त्याची पत्नी हा प्रकार पाहून आश्चर्यचकित होऊन अगदी घाबरून गेले. कलावती व तिची आई यांनी अत्यंत शोक केला व कलावती सती जाण्यास सिद्ध झाली. ते पाहून साधुवाणी म्हणाला, हे संकट टळेल तर मी सत्यनारायणाची पूजा करीन. ते ऐकून दीनदयाळू सत्यनारायण आकाशवाणीने म्हणाले, हे साधो, तुझी कन्या तीर्थप्रसादाचा त्याग करून पतिदर्शनासाठी आली आहे, त्यामुळे हा प्रकार घडला आहे. ती घरी जाऊन तीर्थप्रसाद घेऊन येईल तर तिचा पती तिला निःसंशय प्राप्त होईल. ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली व तीर्थप्रसाद घेऊन परत बंदरात आली. तोच तिचा पती तिला स्वजनांसह दृष्टीस पडला. मग ते सर्वजण अतिशय आनंदित होऊन घरी गेले. नंतर तो साधुवाणी प्रत्येक पौर्णिमेला व संक्रांतीला सत्यनारायणाची पूजा करू लागला. या लोकी तो सुखी झाला व शेवटी मोक्षाला गेला. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा चौथा अध्याय येथे समाप्त झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. आता श्री सत्यनारायण कथेच्या पाचव्या अध्यायाला आरंभ होत आहे. सूत पुढे सांगतात, पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा होऊन गेला. एक दिवस मृगया करून तो परत येत असता वाटेत त्याला एका वडाच्या झाडाजवळ काही गवळी भक्तिभावाने सत्यनारायणाची पूजा करीत असलेले दिसले. परंतु राजा पुढेही गेला नाही व त्याने सत्यनारायण प्रभूंना नमस्कारही केला नाही. तरीसुद्धा त्या गवळ्यांनी राजापुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला.
नंतर त्या गवळ्यांनी आपल्या बांधवांसह व मित्रांसह तीर्थप्रसाद आनंदाने भक्षण केला. पण राजाने प्रसादाचा अव्हेर केल्याने तो फार दुःखी झाला. त्याचे शंभर मुलगे, धन, धान्य, संपत्ती सर्व नाश पावली. ही सत्यनारायणाची अवकृपा आहे हे जाणून राजा पुन्हा त्या गवळ्यांजवळ गेला व भक्तियुक्त अंतःकरणाने त्याने सत्यनारायणाचे पूजन केले. त्यामुळे अंगध्वज राजा धन, पुत्र व ऐश्वर्य यांनी संपन्न झाला. या लोकात सुखी होऊन शेवटी सत्यनारायणपुरात गेला. जो कुणी अतिदुर्लभ असे श्री सत्यनारायणाचे व्रत करतो व फल देणारी कथा भक्तिभावाने ऐकतो त्याला सत्यनारायणाच्या प्रसादाने धन, धान्य वगैरे सर्व वस्तूंचा लाभ होतो. दारिद्र्याला धन मिळते. बंधनात असेल तो बंधनातून मुक्त होतो. भीतिग्रस्त झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो. यात संशय नाही. इच्छिलेले सर्व फळ मिळते. त्याला सत्यनारायण लोक प्राप्त होतो. मुनी हो, असे हे श्री सत्यनारायणाचे व्रत मी तुम्हाला सांगितले. हे व्रत केले असता मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. विशेष करून कलियुगात सत्यनारायणाची पूजा फल देणारी आहे. या सत्यनारायणाला कुणी काल म्हणतात, कुणी ईश म्हणतात, कुणी सत्यदेव म्हणतात, तर कोणी सत्यनारायण म्हणतात. याचे जो नित्य पठण करतो किंवा श्रवण करतो त्याची सर्व पापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतात. यात काहीही संशय नाही. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय येथे समाप्त झाला. जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.